नमस्कार मित्रांनो, मराठा आंदोलनावरती आता सरकारने सगळ्यात मोठा डाव टाकलेला आहे. कालपासून खरं तर सरकार या सगळ्या तयारीमध्ये होतं, देवेंद्र फडणवीस या सगळ्या तयारीमध्ये होते आणि आज मराठ्यांचा घात होतोय की काय ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. नेमकं काय घडतंय मुंबईमध्ये, नेमकं कसं घडवल्या जातंय मुंबईमध्ये, या सगळ्या सविस्तर गोष्टींवरती आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला चर्चा करायची आहे. सर्व मराठा बांधवांनी सुद्धा काही गोष्टी समजून घ्यायला हव्या. मनोज जरांगे पाटील यांनी दिलेले जे काही आदेश होते त्या आदेशाचं जर तंतोतंत पालन झालं असतं तर कदाचित मराठ्यांवर ही वेळ आली नसती. अशाच प्रकारचं काहीसं वातावरण सध्या मुंबईमध्ये आणि अवघ्या महाराष्ट्रामध्ये तयार झालंय. नेमकं काय घडलंय नीट आपल्याला समजून घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकूणच मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीमधून निघेपर्यंत सरकारला कुठल्या तरी बगलबच्चांनी सांगितलेलं असेल की जरांगे पाटलांच्या मागे आता तेवढे लोक राहिलेले नाहीये आणि त्या गोष्टीवरती विश्वास ठेवून सरकारने खरं तर मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाला आव्हान देण्याचे काही डाव खेळलेले होते. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत जास्त गर्दी येणार नाही असेही काही डाव खेळलेले होते, परंतु कोणाच्याही ध्यानात मनात नसताना मराठे एक गठ्ठा एकजुटीने मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभे राहिले आणि अंतरवाली सराटीपासून जवळपास 2 दिवस कुठल्याही प्रकारचा आराम न करता हा ताफा मुंबईमध्ये दाखल झाला. मुंबईमध्ये दाखल होताना तोपर्यंत लाखोंची गर्दी या आंदोलकांची इथे येते जमली आणि मग सरकारला तोपर्यंत काय करावं काय नाही याच्यामध्ये कदाचित 2 दिवस गेले आणि मग आता सरकारने बरोबर मराठ्यांचा घात होईल अशा काही गोष्टी समोर आणलेल्या आहेत. नेमक्या त्या कोणत्या कोणत्या आहेत, त्यातला सगळ्यात मोठा डाव कोणता आहे तर तो आहे बदनामीचा. खरं तर जे माध्यम, जे मीडिया कालपर्यंत मराठा आंदोलनाची वाहवा करत होते, कालपर्यंत मराठा आंदोलकांचे झालेले हाल आणि मराठा आंदोलकांचं एक जे गरजवंत मराठ्यांचं जे दृश्य आहे ते महाराष्ट्रापर्यंत पोहोचवत होते, अचानक ही माध्यमं बदलली. देवेंद्र फडणवीसांनी सगळ्यांच्या बाप्पांचा आशीर्वाद घेतला आणि सगळ्या माध्यमांनी आता देवाभाऊंना आशीर्वाद दिलेला आहे बहुतेक. आणि तो असा आहे की आज आणि काल संध्याकाळपासून साधारणतः सगळी माध्यमं कसे मराठे खेळ खेळतायत, मराठे कसे दारूच्या दुकानांबाहेर आहे, मराठे कसा धुडगूस घालता आहेत, CSMT वरती कसा मराठ्यांनी कब्जा केलेला आहे, अशा प्रकारचे निगेटिव्ह व्हिडिओ आता सगळ्या माध्यमांवरती हळूहळू दिसायला सुरुवात झालेली आहे. आणि हे कालपासून जसं सुरू झालं, आज लागलीच या आंदोलनाच्या विरुद्ध एक याचिका हायकोर्टामध्ये टाकल्या गेली. म्हणजे कालपासून वातावरण तयार करण्यात आलं, वेगवेगळ्या न्यूज चॅनलचे व्हिडिओ समोर आणले आणि आज लगेच कोर्टामध्ये हे पोहोचलेले आहेत. आणि आता कोर्टामध्ये जेव्हा हे प्रकरण जाईल त्यावेळेस याच सगळ्या न्यूज चॅनल्सच्या माध्यमातून मुंबईला कसं वेठीस धरल्या जात आहे या आंदोलनामुळे, मुंबईची कशी तुंबई झालेली आहे, मुंबईकरांना कसा त्रास दिला जातोय, हे सगळं हायकोर्टामध्ये एक्सप्लेन केलं जाईल. आणि मग हायकोर्टाने घालून दिलेले निकष पायदळी तुडवल्यामुळे हे आंदोलन आटोपतं घ्यावं लागेल आणि सरकार याच्यामध्ये हात झटकून अगदी वेगळं उभं आहे, कारण सरकारचा याच्यामध्ये काहीच दोष नाही. मराठ्यांना तर आम्ही काही केलं नाही, मराठ्यांनी धुडगूस घातल्यावरही आम्ही काही केलं नाही वगैरे वगैरे, हे सगळं सरकार सांगेल आणि सरकार म्हणेल आता हायकोर्टाचा अनादर आम्हाला करता येणं शक्य नाही, जे काही घडलंय ते हायकोर्टातून घडलेलं आहे. हे वारंवार फडणवीस आपल्याला 4 दिवसांपासून सांगताय की ज्या काही परवानगी आहे त्या आमच्या हातात नाही, ते सगळं आता हायकोर्टाच्या ताब्यात आहे आणि आम्हाला त्यांच्या आदेशाचं पालनच करावं लागणार आहे. म्हणजे एकूणच मराठ्यांना कालपासून बदनाम करून आज हे आंदोलन चिरडण्याचा सगळ्यात मोठा डाव, बदनामीचा डाव सरकारने खेळलेला आहे. दुसऱ्या बाजूला ज्या मागण्या आहे त्याच्यासाठी जो दबाव सरकारवरती तयार होत होता त्याच्यामध्ये त्यांनी एक खुला प्रकार समोर आणलेला आहे. साधारणतः 2001 आणि 2005च्या काहीतरी त्या केसेस आहे आणि या केसेसमध्ये सुप्रीम कोर्टाने दिलेला जो निकाल आहे तो निकाल म्हणजे मराठा आणि कुणबी यांना एकत्र गृहीत धरता येणार नाही अशा प्रकारचे एक निकालाची चर्चा. आणि मग कशी ती उपसमिती एकदम गंभीर विचारात पडलेली, अरे बाबा आता तर आपण द्यायलाच निघालो होतो, परंतु आता सुप्रीम कोर्टाचा तो आदेश असल्यामुळे आता हे सगळं तर आपलं सगळं अडलंय आता, अशा प्रकारचं वातावरण कालपासून मीडियामध्ये तयार केलं जात होतं. तर एकूणच हे सुद्धा एकदम दूधखुळा प्रकार आहे, कारण हे जे निकाल दिले गेलेले आहे सुप्रीम कोर्टाचे, हे निकाल शिंदे समितीच्या आधी दिले गेलेले आहे. हैदराबाद गॅझेट, मराठवाडा गॅझेट आणि या सगळ्यांचे जे काही आज आपल्याला नोंदी सापडले आहे, पुरावे सापडले याच्या आधीच्या पार्श्वभूमीवरती, आणि हे व्यक्तिगत राजकीय म्हणजे एका व्यक्तीसाठी दिले गेलेला हा निकाल आहे, हा सामाजिक निकाल नव्हता मुळात, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्यावेळेस त्यांनी त्यांच्या जे कुटुंबाचे काही कागदपत्र जोडलेले होते आणि त्याच्या अनुसरून हा जो काही निकाल आहे तो दिला गेलेला होता, त्याच्यामुळे ते निकाल या सगळ्या गोष्टींना अडचणीचे ठरतील असं सध्या तरी परिस्थिती नाहीये, कारण त्याच्यानंतर बरंच पुलाखालून पाणी गेलेलं आहे, बऱ्याच नोंदी सापडलेल्या आहे, बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहे आणि हे सगळं असताना हे सगळं असताना सुद्धा मराठ्यांना मराठा आणि कुणबी असं एकत्र सरसकट आम्हाला देता येणार नाही याच्यासाठी कोर्टाला मध्ये आणल्या जात आहे. म्हणजे कोर्टाच्या माध्यमातून आंदोलन चिरडणे आणि कोर्टाच्या माध्यमातून मागण्या मान्य न करणे हा सगळ्यात मोठा डाव सरकारने आता खेळलेला आहे. येणाऱ्या काही तासामध्ये मराठा आंदोलनाबद्दल काय भूमिका सरकार घेईल, मनोज जरांगे पाटील हे काय करतील हे आपण नक्कीच नजर ठेवून आहोतच, परंतु सध्या तरी मराठ्यांना अडचणीत आणण्याचा मोठा डाव सरकारने खेळलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला तर हा कृपया जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण दिलेल्या प्रेमामुळेच आम्ही पूर्ण ताकदीने या सरकारी शक्तीच्या विरोधामध्ये आपल्या सर्वांच्या ताकदीमुळेच आम्ही आवाज उठवत आहोत. त्यामुळे तुमची ताकद ही खरं तर आमची ताकद आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत जरूर पोहोचवा. खूप खूप धन्यवाद.